हो, मी करतो. तुम्ही आधी बोला. नाही, बसून बोला.
बसून बोलू?
हां, बसून बोला. हॅलो शेवट.
आज घुंगराळा येथे आयोजित पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपलं सर्वांचं आराध्य दैवत खंडोबा देवस्थानाच्या यात्रेच्या अनुषंगानं दरवर्षीप्रमाणे तुम्ही सर्व पत्रकार बांधव आमच्या ह्या खंडोबा देवाच्या यात्रेला भरभरून प्रतिसाद देता, प्रोत्साहन देता. मग ते बातम्याच्या माध्यमातून असेल की विविध उपक्रमांना आपण उपस्थित राहून असेल की यात्रेला स्वतः हजर राहून यात्रेतील सगळ्या कार्यक्रमाला हजर राहून ती यात्रेची मग त्या कार्यक्रमांची प्रसिद्धी करण्याच्या माध्यमातून असेल, छायाचित्रीकरणाच्या माध्यमातून असेल. आणि म्हणूनच आपला सर्वांना चहा पाण्यासाठी आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आपल्याला आमंत्रित केलो आणि आपण सर्वजण इथं उपस्थित झालात, त्याबद्दल मी मनपूर्वक संपूर्ण ह्या पत्रकार बांधवाचं, पत्रकार मंडळी भरपूर आहे, परंतु माझ्या गावालगत घुंगराळ्यालगतच्या पंचक्रोशीतील काही मोजक्या पत्रकार बांधवांना बोलण्याच्या आमच्या कुवतीनुसार आम्ही तुम्हाला बोलवलं आहे. तालुक्यात, सर्कलमध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पत्रकार बांधव आहेत. काही पत्रकार मंडळींनी गैरसमज करून घेऊ नये, कारण ही घुंगराळा एक आमची, आम्ही संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने आम्ही लोकवर्गणीतून ही यात्रा करतो. याला कुठलाही शासनाचा निधी नाही. दुसरा महत्त्वाचा विषय, आमची ही ग्रामपंचायत जरी असेल तर खूप छोटी ग्रामपंचायत आहे, 9ची ग्रामपंचायत आहे. आणि आम्ही संपूर्ण गावकरी ही यात्रा करत असताना, ह्या यात्रेला तुम्ही प्रतिसाद देत असताना मी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक प्रदेशचा पदाधिकारी या नात्यानं, गावचा एक उपसरपंच या नात्यानं, गावातला एक लोकप्रतिनिधी या नात्यानं मी स्वतःहून आपला सर्वांना आमंत्रित करतो. कारण यात्रेसाठी प्रचार प्रसार करण्यासाठी कुठलाही आमच्याकडे शासकीय म्हणा किंवा लोकवर्गणीतून आम्हाला निधी उपलब्ध नसतो, कारण लोकवर्गणीतल्या निधीतून हे विविध सगळे आम्ही उपक्रम घेत असतो. आणि त्या अनुषंगानं मी स्वतः आपला सर्वांना चहासाठी आमंत्रित केलं आहे आणि चहाच्या आमंत्रणाला स्वीकारून तुम्ही सर्वजण आलात, ह्या सर्व पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. यात्रेच्या अनुषंगानं ही खंडोबाची यात्रा आपल्या जिल्ह्यामध्ये माळेगावची यात्रा, खंडोबा देवाचीच यात्रा मोठ्या प्रमाणात होते. ती यात्रा शासन स्तरावर जिल्हा परिषदच्या माध्यमातून ती यात्रा भरवली जाते. त्याला मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदकडून निधीही उपलब्ध असतो विविध कार्यक्रमांसाठी, उपक्रमांसाठी.
आणि त्यानंतर जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकाची यात्रा म्हणून ओळखल्या जात आहे ती आमची घुंगराळ्याची खंडोबा देवाची यात्रा. ते तुमचं सर्वांच्या सहकार्यामुळं, माझ्या गावकऱ्यांच्या एकजुटीमुळं, माझ्या गावातील सर्व जाती धर्माचे लोक अतिशय गुण्यागोविंदानं एकत्र राहून एकत्रितपणे ही यात्रा साजरी करतात. म्हणून या यात्रेला एक वेगळं वैभव दिवसेंदिवस प्राप्त होत चाललं आहे. गेली 10-12 वर्षापासून ग्रामपंचायतच्या माध्यमातून यात्रेच्या नियोजनामध्ये आम्हाला काही ना काही काम करण्याची संधी मिळाली. यात्रेचं नियोजन हे संपूर्ण गावकरी करतात. यात्रा कमिटी ही संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने ठरवली जाते. ग्रामपंचायतच्या माध्यमातून जी काही ग्रामपंचायतची कामे असतात, मग ती नालेसफाई असेल, स्वच्छता असेल आणि रस्त्याची डागडुजी असेल, दिवाबत्तीची व्यवस्था असेल, गावातील अंतर्गत दिवाबत्ती असेल, पोलवरची डिवायडरमधली लाईटची व्यवस्था असेल, अशा ज्या काही भौतिक सुविधा ज्या ग्रामपंचायतच्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून ज्या काही योजना असतात, त्या योजनाच्या माध्यमातून, त्या योजना राबवण्याच्या माध्यमातून जी काही ग्रामपंचायत सक्षमपणे काम करते, त्याच अनुषंगानं आम्ही यात्रेच्या माध्यमातून यात्रा अतिशय चांगली व्हावी, माझ्या गावकऱ्याला कुठलाही यात्रेमध्ये अडचण येऊ नये, मग ती पाणी पुरवठा योजना असेल, स्वच्छ पाणी म्हणजे फिल्टर पाणी देण्यापासून गावातल्या नागरिकाला नळाचं पाणी व्यवस्थित भेटण्यासाठी असेल, अतिरिक्त पाणी पुरवठा, कारण यात्रा म्हणल्यावर यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात अनेक व्यापारी येतात, यात्रेकरू येतात. आमच्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आमच्या सगळ्यांच्या सगळ्या जाती धर्माच्या कुटुंबामधल्या सगळ्या बाईलिकी असतील, शासकीय सेवेत, निमशासकीय सेवेत, प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणारे अनेक आमचे कर्मचारी बांधव आहेत. म्हणजे दिल्लीपासून म्हणजे बाहेर देशात जरी कामाला असेल माझ्या गावचा एखादा माझा तरुण सहकारी किंवा एखादा शासकीय सेवेच्या माध्यमातून राज्यात परराज्यात जरी सेवेत काम करत असेल नोकरी म्हणून, परंतु तो व्यक्ती दिवाळी, दसरा, पाडवा कुठलाही सण न करता आमच्या गावकऱ्यांची अतिशय प्रतिष्ठेचा आणि मानाचा सण म्हणून खंडोबा यात्रेकडे सर्वच जाती धर्माचे लोक बघतात. आणि त्या अनुषंगानं ह्या यात्रेला त्या त्या अनुषंगाने ह्या यात्रेला सगळे लोक अतिशय मोठ्या प्रमाणात येतात. बाहेर गावातील लोक येतात, गावातील लोक येतात, बाहेरगावी शासकीय सेवेत काम करणारे कर्मचारी येतात, अनेक आमच्या माता भगिनी येतात, अनेक आमच्या बायलेकी येतात. हे सगळे लोक यात्रेला येतात. म्हणून प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये नेहमीपेक्षा गर्दी असते. अनेक नातेवाईक, बायलेकी, कुटुंबातील इतर सदस्य वेगवेगळ्या नोकरीच्या माध्यमातून बाहेर गेले, हे सगळे येतात. म्हणजे प्रत्येकाचं घर अख्खं लहान लेकरांनी, वडीलधाऱ्या माणसांनी अक्षरशः भरून जाते. आणि त्या अनुषंगानं ह्या यात्रेला एक वेगळं वैभव प्राप्त होते. आणि त्या अनुषंगानं आम्ही ह्या सगळ्या लोकांना दिवसेंदिवस अधिकची सुविधा कशी देता येईल त्यासाठी आम्ही ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं आम्ही प्रयत्न करत असतो आणि गेल्या अनेक वर्षापासून ती सुविधा देण्याचं आमचं काम चालू आहे. दरवेळेस तर राहतेच, पण कधीकधी दिवाबत्ती होते, कधी काही लाईट खराब होतात, कधी काही पाण्याची व्यवस्था कधी कमी अधिक होते. पण यावेळेस यात्रेला चोख व्यवस्था कशी ठेवता येईल यासाठी गेल्या 10 वर्षापासून आम्ही अतिशय बारकाईनं, अतिशय सूक्ष्म पद्धतीनं हे यात्रेचं नियोजन आम्ही करत असतो आणि त्या यात्रेच्या माध्यमातून ह्या यात्रेला एक वेगळं वैभव प्राप्त करून देण्यासाठी माझे संपूर्ण गावकरी अतिशय मेहनतीनं, ताकदीनं, एकजुटीनं नेहमीच प्रयत्न करत असतात आणि त्या अनुषंगानं ह्या यात्रेलासुद्धा आमचं संपूर्ण गाव ह्या यात्रा साजरी करण्यासाठी सज्ज झालेलं आहे. ही यात्रा अतिशय भाविक भक्तांसाठी, संपूर्ण गावकऱ्यांसाठी, सगळ्या माता भगिनींसाठी, पंचक्रोशीतील खंडोबा देवाला मानणाऱ्या जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांच्या स्वागतासाठी आमचे संपूर्ण गावकरी सज्ज झालेले आहेत. यात्रेचं स्वरूप तुम्हा सर्वांना माहीतच आहे. बरेच जण आपण या यात्रेला दरवर्षी येता, लहानपणापासून येता, पत्रकार बांधव जरी आपण असलात. खंडोबाची पालखी आमचं मूळ गुरुघर म्हणलं तरी चालेल की कुंटूर आहे. कुंटूरच्या ब्राह्मण कुटुंबीय आमच्या या यात्रेची दरवर्षी पूजा अर्चा करतात आणि त्यांच्या परंपरेनुसार अनेक वर्षाची, हजारो वर्षाची परंपरा म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण 100-200 वर्षापर्यंतचे आमचे जे कोणी नातेवाईक सिनियर मंडळी होते ते सांगतात की आम्हीही बघितलं नाही कधी सुरू झाली. अनेक वर्षाची परंपरा आहे. कुंटूरून खंडोबाची पालखी येते 26 तारखेला, म्हणजे उद्याला, उद्या पालखीचं आगमन होते आणि अतिशय शांततेत आमच्या सगळ्या माता भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, तरुण सहकारी असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, सर्व गावकरी, परिसरातील सर्व लोकं त्या पालखीचं अतिशय थाटामाटात कुंटूरून ती 10 ते 10 साडेदहाच्या दरम्यान पालखी निघते आणि ती पालखी जवळपास 12 साडेबारा वाजता, साडेबारा एकच्या दरम्यान आमच्या गावाच्या हद्दीमध्ये येते. आणि ज्यावेळेस गावाच्या हद्दीमध्ये म्हणजे गावाच्या बाहेर जवळपास 1-2 किलोमीटर अंतरावर आमच्या गावातले 1500 लोकं जाऊन त्या पालखीचं स्वागत करतात आणि भंडार उधळून, टिपरी बताशे उधळून त्या खंडेरायाच्या पालखीचं जंगी असं स्वागत आमचे सर्व गावकरी माता भगिनी हे करत असतात आणि त्या माध्यमातून ती खंडोबाची पालखी येते. परंपरेनुसार ते पालखीतले खंडोबा देवाच्या मूर्त्या, मुकुटं परंपरेनुसार पत्तेवार कुटुंबियाच्या घरी जाते आणि पत्तेवार सावकाराच्या घरी त्या पालखीची विधिवत पूजा अर्चा ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि संध्याकाळी पुन्हा छबिना घेऊन म्हणजे वाजत गाजत ती पालखी म्हणजे सावकाराच्या घरी जेवण असते, संपूर्ण गावकऱ्याला पालखी वाहणाऱ्या सगळ्या भोई लोकांना, सगळ्या 12 बलुतेदार लोकांना, सगळ्या 18 पगड जातीच्या लोकांना, संपूर्ण गावकऱ्यांना, पत्तेवार कुटुंब त्यांना ते घडेल त्याप्रमाणे ते सगळ्यांना अतिशय चांगल्या प्रकारचं स्वादिष्ट असं जेवण जेवू घालून ती पालखी आमची वर खंडोबाकडे मार्गस्थ करते. आणि खंडोबा मंदिरावर संध्याकाळी 10:30 11 12च्या दरम्यान पालखीचं स्वागत होते, पालखीचं आगमन होते, पालखी तिथं येऊन थांबते आणि त्यानंतर खरा यात्रेला आमचा प्रारंभ होतो. तिथं रीतसर नेहमीप्रमाणे प्रथेप्रमाणे त्या खंडोबा देवाची पूजा अर्चा सगळे विधिवत सगळ्या गोष्टी होतात आणि तिथंच वाघ्या मुरळीचं पहिलं नृत्य रात्री 12-1च्या दरम्यान होते आणि त्यानंतर यात्रेची शुभारंभ म्हणजे पालखीचं स्वागत गावात झालं तेव्हापासून या यात्रेला स्वागत झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आज नागदिवे आहेत, यात्रेचा हा पहिला दिवस मानला जातो, उद्याचा हा दुसरा दिवस यात्रेचा असतो आणि त्याप्रमाणे पप्पू त्या यात्रेला अतिशय अतिशय चांगल्याप्रमाणे सुरुवात होते. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच 27 तारखेला यात्रेचं जे मुख्य आकर्षण आहे, पंचक्रोशीतच नव्हतं, संपूर्ण जिल्ह्यात नाही तर राज्यभरातून देशभरातून मोठ्या प्रमाणात कुस्तीपटू तुम्ही बघता. अनेक वेळेस पंजाब, हरियाणा, दिल्ली, कोल्हापूर, सातारा, सांगली, महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरून पार इकडं नागपूरपासून UP बिहारपासून अनेक चांगले असे कुस्तीचे मल्ल कुस्तीपटू कुस्तीला येतात. ह्या यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे ही कुस्ती स्पर्धा आहे आणि ती कुस्ती स्पर्धा अतिशय दिमागदार पद्धतीनं दुपारी 1 वाजता त्या कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होतो. दुपारी 1 ते रात्री जवळपास 9, 10, कधीकधी 10:30, 11पर्यंत त्या कुस्त्या होतात. ह्या सगळ्या स्पर्धा मी आता पूर्वी सांगितल्याप्रमाणे आम्हा सर्व गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून ह्या सगळ्या कार्यक्रम घेतात. ह्या यात्रेला कुस्ती स्पर्धेला आम्ही अतिशय शेवटची मानाची कुस्ती म्हणून 31,111 रुपये आम्ही खंडोबा केसरी या नावानं गेली 10-12 वर्षापासून मी आमच्या काकाच्या नावाने, माझे कैलासवासी काका माधवराव पाटील सुगावे यांच्या स्मरणात मी देत होतो. पण यावर्षी अजून प्रोत्साहन म्हणून आमच्या गावकऱ्यांनी अजून त्याला प्रतिसाद देत, भरभरून प्रतिसाद देत बोंडले कुटुंबियाच्या वतीनं कैलासवासी मोहनाजी इरबा बोंडले यांच्यातर्फे सेवानिवृत्त शिक्षक शिवाजीराव मोहनाजी बोंडले, आमचे अमित बोंडले, सुमित बोंडले यांनीसुद्धा 31,000 रुपयाचं, 31,111 रुपयाचं पारितोषिक त्यांनीसुद्धा जाहीर केलं खंडोबा केसरी म्हणून. दरवर्षी आम्ही 21,000 द्यायचो, परंतु बैठकीमध्ये आमचं ठरलं त्याप्रमाणे त्याच्यात थोडी वाढ झाली. मी पण 31,111 रुपयाचं बक्षिसात वाढ केली आणि आमच्या बोंडले कुटुंबियांनीसुद्धा 31,111 रुपयाचं एक कुस्तीचं बक्षीस ठेवलं. असे मोठे दोन 31,111 रुपयाचे बक्षीस आहेत. त्यानंतर माझ्या गावातील तुरटवाड परिवारातून गेल्या वर्षीपासून ज्यांनी बक्षीस द्यायला सुरुवात केली, आमचे सुरेश आत्माराम तुरटवाड आहेत, ST महामंडळातील ते कर्मचारी आहेत. त्यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणात, त्यांचे वडील एक चांगले कुस्तीपटू होते, कैलासवासी आत्माराम मोहनाजी तुरटवाड, त्यांच्या स्मरणात त्यांनीसुद्धा गेल्या वर्षी 11,000चं बक्षीस ठेवलं होतं. यावर्षी त्याच्यामध्ये वाढ करून त्यांनीसुद्धा 15,111 रुपयाचं हे वैयक्तिक बक्षीस आम्ही तिघांनी ठेवलं आहे. बाकी सगळ्या ज्या कुस्ती स्पर्धा होतात त्या लोकवर्गणीतून होणार. हे वैयक्तिक स्वरूपाचे बक्षीस म्हणजे दिवसेंदिवस ह्या यात्रेला वेगळं स्वरूप प्राप्त व्हायले, कुस्ती स्पर्धा मोठ्या प्रमाणात व्हायली म्हणून गावातूनही त्याला भरभरून प्रतिसाद मिळायला सुरुवात झाली. आणि त्याचंच एक चांगलं द्योतक म्हणता येईल की असे आम्हाला 2 बक्षिसं तयार झाले. आता बघता बघता आमच्याकडे एकूण 3 बक्षीस, माझं बक्षीस, बोंडले कुटुंबियाचं बक्षीस, तुरटवाड कुटुंबियाचं बक्षीस, अशा ह्या पद्धतीने हे 3 मोठे बक्षिसाची सुरुवात आज आमच्या गावातून झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या कुस्ती स्पर्धेला अतिशय चांगलं स्वरूप प्राप्त झाले. तुम्ही बघता प्रशासनातील अनेक अधिकारी ह्यांना आम्ही बोलवतो. इथं कुठलंही राजकारण न करता, मी जरी राजकीय पक्षाचा एखादा कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, प्रदेश पातळीवर काम करत असेल, तरी प्रशासनातील जास्तीत जास्त पदाधिकारी त्यातल्या त्या जिल्हा स्तरावरचे, मग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, जिल्ह्याचे MSCBचे अधीक्षक अभियंता असतील, जिल्हा परिषदेच्या CO madam असतील, जिल्हा परिषदेचे फॉरेस्टचे जिल्हा DFO असतील, जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी असतील, जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन असतील, जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी असतील, जिल्हा परिषदेच्या सगळ्या डिपार्टमेंटचे डेप्टी शो, मग डेप्टी शो पंचायत असतील, डेप्टी शो जनरल सामान्य प्रशासन असतील, डेप्टी शो पाणीपुरवठा असतील, जिल्ह्याचे प्रकल्प संचालक जिल्हा परिषदचे ॲडिशनल CO रेंजचे अधिकारी प्रकल्प संचालक असतील, ॲडिशनल CO असतील, ॲडिशनल कलेक्टर असतील, निवासी उपजिल्हाधिकारी असतील, हे सर्व अतिरिक्त पोलीस अधीक्षक असतील, उपजिल्हाधिकारी बिलोली असतील, उप पोलीस अधीक्षक बिलोली असतील, नायगावचे तहसीलदार असतील, आमचे BDO साहेब असतील, पशुधन अधिकारी असतील, जिल्ह्याचे पशुधन अधिकारी असतील, जिल्ह्याचे कृषी अधीक्षक असतील स्टेटचे, जिल्हा परिषदेचे जिल्हा कृषी अधिकारी असतील आणि तालुक्याचे कृषी अधिकारी असतील, पंचायत समितीचे कृषी अधिकारी असतील, सगळ्या पंचायत समितीचे सगळ्या ह्याचे हेडचे विस्तार अधिकारी असतील, सगळे अकाउंट ऑफिस जिल्हा पंचायतचे सगळ्या डिपार्टमेंटचे HOD असतील, जिल्हा परिषदेचे सगळे HOD असतील, ह्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्याला बोलून आम्ही ही यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात करत असतो. आणि ह्या यात्रेला आम्ही जेवढे अधिकारी बोलवतो त्यापैकी मोठ्या प्रमाणात अधिकारीसुद्धा येतात. तुम्ही दरवर्षी बघता, गेल्या वर्षी कलेक्टर आले होते. गेल्या वर्षी या विभागाचे म्हणजे नांदेड रेंजचे, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर अशा 4 जिल्ह्याचे पोलीस डिपार्टमेंटचे प्रमुख असणारे IG म्हणून पोलीस उपमहानिरीक्षक म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते शहाजी उमाप साहेब आले होते, जिल्हा अधिकारी आले होते अभिजित राऊत साहेब कृषी प्रदर्शनाला, जिल्हा कृषी अधिकारी आले होते डेप्टी शो मुक्कावार साहेब आले होते, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे MD Ajay Kadam साहेब आले होते, जिल्ह्याचे ST महामंडळाचे जिल्ह्याचे प्रमुख वडसकर साहेब जे डिस्ट्रिक्ट कंट्रोलर म्हणून असतात ते आले होते. म्हणजे असं जिल्हा परिषदचे कॅफो आले होते, DDR आले होते. असं प्रशासनातलं असं एकही डिपार्टमेंट आम्ही सोडत नाही की त्यांना निमंत्रण देत नाही. 99% लोकांना आम्ही निमंत्रित करतो आणि त्यापैकी बहुतांश मोठ्या प्रमाणात अधिकारी कमी अधिक प्रमाणात म्हणजे कमी त्यांच्या सोयीनुसार येऊन किमान मंदिरावर येऊन दर्शन घेऊन आम्हा यात्रा कमिटीची भेट घेऊन आम्हाला प्रोत्साहन देऊन ते नेहमी यात्रेचं स्वरूप वाढवण्याचा प्रयत्न करतात. आणि त्या अनुषंगानं ह्या कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटनाला आम्ही प्रशासनाचे अनेक अधिकारी बोलवले, ते पॉम्पलेटवर तुम्ही बघितलात, व्हायरल झालेला आहे. अनेक अधिकाऱ्यांना आम्ही त्या कार्यक्रमासाठी बोलवलं आहे. त्यानंतर कुस्ती स्पर्धेच्या बक्षीस समारंभालासुद्धा अनेक प्रशासनातील मग अधिकाऱ्यांना बोलवलं आहे. त्यानंतर आम्ही कृषी कुस्ती स्पर्धेचं बक्षीस समारंभ संध्याकाळी 7:30-8च्या दरम्यान ती कुस्ती लावल्या जाते आणि त्या कुस्तीचा समारोप 9, 9:30ला होतो. त्याचप्रमाणे कृषी व पशु प्रदर्शन दिनांक 28 तारखेला म्हणजे यात्रेच्या आमच्या तिसऱ्या दिवशी, आजचा पहिला दिवस, उद्याचा दुसरा दिवस आणि तिसरा दिवस आमचा कुस्तीचा आणि चौथा दिवस आम्ही कृषी आणि पशु प्रदर्शन दिनांक 28 तारखेला ठेवलेला आहे. त्यालाही परिसरातील पंचक्रोशीतील तालुक्यातून जिल्ह्यातून अनेक पशुपालक, अनेक कृषी प्रगतशील शेतकरी आपल्या शेतातील वेगवेगळे चांगल्या वस्तू ज्या काही नाविन्यपूर्ण केल्यात. मला सांगायला आनंद वाटतो की हे सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज माझ्या गावामध्ये अंजीरची शेती चालू आहे. आज माझ्या गावामध्ये सफरचंदाची शेती चालू आहे. हा गंगाधर बोधनकर साहेबांनी अंजीर आणि सफरचंदाची शेती लावलेली आहे. शंकर ढगे म्हणून आमचे पोलीस डिपार्टमेंटला काम करणारे त्यांचा एक तरुण मुलगा सचिन ढगे यांनासुद्धा नारळाची शेती लावली, नारळाची झाडं लावलेत. असे अनेक आमचा मारुती दंडेवाड म्हणून माझा सहकारी आहे, त्यांनी सीताफळाची बाग लावलेली आहे. असे अनेक सांगतील. मातावाड साहेब आपले सेवानिवृत्त आपले विस्तार अधिकारी, आमच्या माजी सरपंच मातावाडताई, त्यांनी लिंबाची बाग लावलेली आहे. अशा वेगवेगळ्या बागा, मला अजून काही लोकांचे मला नावं अनावधानी राहतील, पण अनेक आमच्या इथे नाविन्यपूर्ण प्रगतशील शेतकरी होत आहेत. अनेक शेतकरी कापसाचं जास्तीत जास्त ॲव्हरेज कसं घेता येईल तेही आमच्या इथं म्हणजे तालुक्यात ज्यांना ॲव्हरेज काढलं नाही तेवढं ॲव्हरेज आमच्या इथं काढणारे शेतकरी आहेत. सोयाबीनचं ॲव्हरेज तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त काढणारे माझ्या गावात शेतकरी आहेत. म्हणजे पारंपरिक शेतीबरोबर नवीन आधुनिक शेतीची कास धरून ह्या नवीन मार्गाला लागणारे. माझ्या गावामध्ये बागायती शेती एक 2-4 लोकांकडे होते, पण आज किमान बागायत शेतकरी जवळपास 50 ते 60 बागायत शेतकरी आहेत. हळद लागवड जवळपास 25 ते 30 शेतकऱ्यांनी केलेली आहे. ऊस लागवड झालेली आहे. हे सगळं द्योतक तुमचं सगळ्यांचं प्रोत्साहन, पंचक्रोशीतील येणाऱ्या सगळ्या लोकांचं आम्हाला मार्गदर्शन, अनेक आम्ही घेतलेले शेतकरी मेळावे, कृषी मेळावे आणि त्या माध्यमातून आलेले आम्हाला मग ते परभणी कृषी विद्यापीठातील कृषीतज्ञ असतील, सगरोळी कृषी विज्ञान केंद्राचे कृषीतज्ञ असतील, राहुरी कृषी विद्यापीठातील कृषीतज्ञ असतील, जिल्ह्याचे कृषी विभागाचे अधिकारी असतील, पण मग स्टेटचे किंवा जिल्हा परिषदेचे, ह्यांच्या सगळ्या मार्गदर्शनातून माझ्या गावातील शेतकरी मोठ्या प्रमाणात प्रगतशील शेतकरी किंवा आधुनिक शेतीची कास धरत आहे. अनेक आज माझ्या गावात एक ट्रॅक्टर नव्हतं, पण आज ट्रॅक्टर, कल्टिवेटर, अनेक मग शेतीशी संबंधित सगळी उपक्रमं आज माझ्या गावात झालेले आहेत. शेतीशी संबंधित अनेक उपक्रम आज माझ्या गावात आलेले आहेत. ह्या सगळ्या कृषी आणि पशु प्रदर्शनाच्या अनेक लोक दुग्ध व्यवसाय करत आहेत, अनेक लोक कुक्कुटपालनाचा व्यवसाय करत आहेत, अनेक लोक मेंढीपालन, शेळीपालनाचा व्यवसाय करत आहेत. आणि ह्या माध्यमातून ह्या कृषी आणि पशु प्रदर्शन माझ्या गावातच नाही, पंचक्रोशीमधले अनेक लोक त्या कामाला लागलेत. एवढंच नाही तर ह्या कृषी आणि पशु प्रदर्शनाच्या माध्यमातून अनेक प्रगतील शेतकऱ्यांचासुद्धा आम्ही नेहमीच सत्कार करण्याचं, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं. परंतु आता सध्याची निवडणुकीची धामधूम, जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका, ग्रामपंचायतच्या निवडणुका धामधूम आहेत. आम्हाला अनेक अधिकचे कार्यक्रम अजून काही घ्यायचे होते, परंतु आम्ही फोकस कुस्ती स्पर्धा, कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शनला आम्ही केलं आहे, कारण हे समाज उपयोगी, समाजाची बांधिलकी जोपासणारे उपक्रम आम्ही घेतलेत आणि अनेक पशुपालकसुद्धा येणार आहेत. आम्ही गेल्या वर्षी सहज आमचे सहकारी मित्र माधव पवार साहेब म्हणले की बाबा आपण घोडेवाल्याला बोलवा. मग आम्ही काही घोडे ज्यांनी पाळतात त्या पशुपालकांना आम्ही विनंती केली आणि जवळपास गेल्या वेळेस 11 ते 13 वेगवेगळे घोडे वेगवेगळ्या ठिकाणून जिल्हाभरातून आले होते. त्यामुळं आमच्या गावकऱ्यांना नाही तर संपूर्ण यात्रेकरूंना एक वेगळा आनंद घेता आला. यावेळेसही आम्ही त्या जे घोड्यांचे पशुपालक आहेत त्यांना आम्ही विनंती केली, तेही येतील असा आम्हाला विश्वास आहे. परंतु असं वेगवेगळं आणि भविष्यात घोड्यांचा बाजार, जसं माळेगावला यात्रा झाल्याच्यानंतर अनेक व्यवसाय तिथं चालतात, मग घोड्यांचा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात तिथं होतो. घोड्यांची खरेदी विक्री असेल, अनेक आपल्या यात्रेकरूंसाठी अनेक स्टॉल अनेक महिने महिने तिथं असतात आणि त्यामुळे तिथली बाजारपेठ वाढते, तिथला आर्थिक उत्पन्नाचा सोर्स वाढतो आणि त्या अनुषंगानंच माझ्या गावातलंही आर्थिक उत्पन्न वाढलं पाहिजे, माझ्या गावातलाही आर्थिक सोर्स वाढला पाहिजे, माझ्या गावातल्याही तरुण सहकार्याला अजून काहीतरी रोजगार निर्मिती झाली पाहिजे. या अनुषंगानं ह्या यात्रेला मोठं स्वरूप देण्याचं काम आम्ही भविष्यात करणार आहोत आणि ते सगळं तुमच्या सहकार्यानं, तुमच्या आशीर्वादानं ते आम्हाला पाहिजे. तुमचं नेहमीच सहकार्य लाभत राहिलेलं आहे, मिळत राहिलं आहे. असंच सहकार्य माझ्या खंडोबा यात्रेला असेल की माझ्या गावकऱ्याच्या प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये तुमचं मोलाचं सहकार्य असावं. या अनुषंगानं ह्या छोटेखानी पत्रकार परिषदेला मी तुम्हाला सगळ्यांना विनंती केली होती आणि त्या विनंतीचा मान ठेवून अत्यंत धावपळीमध्ये आज लग्नाचा दिवस आहे, अनेक अडचणी आहेत, परंतु ह्या वेळेतला वेळ काढून तुम्ही सर्वजण सांगलेल्या वेळेला उपस्थित राहिलात. अनावधानानं मला थोडंसं माझे वडील लग्नाला जाणार होते, पण वडिलाला अडचण आल्यामुळं मला अचानक लग्नाला जावं लागल्यामुळं तुम्हाला माझी वाट बघावं लागली, त्याबद्दल मी माझी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. कारण मीच तुम्हाला बोलवायचं आणि मी उशिरा यायचं हे कुठंतरी चुकीचं आहे. परंतु अचानक वडिलांचंही मला ऐकावं लागलं आणि वडिलांच्या सूचनेनुसार मला लग्नाला जावं लागलं, म्हणून मला यायला एक 15-20 मिनटं मला उशीर झाला, त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि मी माझे 2 मिनटातलं माझं 2 मिनटं म्हणता म्हणता वाढलेलं मनोगत मी माझं थांबवतो. आपल्यालाही काही यात्रेच्या अनुषंगानं, आमच्या सामाजिक उपक्रमाच्या अनुषंगानं आपल्याला काही दोन गोष्टी विचारता येत असल्या, विचारायच्या असतील तर आपण विचारू शकतो.
त्याच्यामुळे विचारायची काही गरज नाही.
सर, शेवटच्या दिवशी जे तुम्ही कला महोत्सव वगैरे ठेवलाय त्या अनुषंगाने काही सुरू.
नाही, आमचं ते सगळं शॉर्टकट आहे यावेळेस.
बरोबर.
कसं आहे, यावेळेस कसं आहे, यात्रा, निवडणुका, आचारसंहिता कधी लागेल, कोर्टाचा निकाल काय येईल, अचानक आचारसंहिता लागेल, आम्ही बोलवलेल्या प्रमुख पाहुण्याला यायला अडचण होईल किंवा आम्ही एखाद्या कलावंतांना बोलवलं त्यांचा कार्यक्रम घ्यायला आम्हाला अडचण होईल, या अनुषंगानं, कारण कोर्टाचा निकाल एक एक दोन दोन दिवस लांबायला आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही थोडंसं आवर्त घेतलं यावेळेस. कारण येणाऱ्या संभाव्य निवडणुका, कोर्टाचा निकाल, अचानक निकाल लागेल, लगेच कोर्टाची म्हणजे निवडणूक आयोगाची प्रेस झाली, ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुका जर लागल्या तर आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अडचणीच्या होऊ शकतात. एखाद्याला निमंत्रित करायचं, एखाद्या संचाला, एखाद्या सांस्कृतिक कला मंडळाला बोलवायचं आणि पुन्हा कॅन्सल करायचं, ही उचित होणार नाही. या अनुषंगानं आम्ही थोडंसं त्या गोष्टीला त्याला आवर्त घेतलं आहे, स्टॉपही केलं नाही आणि ठेवायचं.
नाही,
हां, ते तर ते जसं जसं निकाल येईल तसं तसं आम्ही त्याला निर्णय घेणार
नाही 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 कला महोत्सव होईल असं आपल्या
आहे ना, दिलं आहे, पण
नाही नाही, जर झाला
तर गेले वर्षी,
त्याला हां
त्यासाठी सुरक्षेची व्यवस्था वगैरे काही?
एक मिनिट, गेले वर्षी जिल्हा परिषद शाळेत कला महोत्सव साजरा झाल्यावर शैक्षणिक ठिकाणी नाचगाणे सुरू झाले म्हणून कुणीतरी तक्रार केली होती. यावर्षी कला महोत्सव जर झाला तर ते ठिकाण आपण बदलणार की काय?
त्याच ठिकाणी होणार.
नाही, या आम्ही आमच्या गावची सगळ्यात मोठी जागा ही जिल्हा परिषद शाळेचं ग्राउंड आहे आणि अनेक वर्षाची परंपरा आहे की या जिल्हा परिषद शाळेचं प्रांगण हे त्याच्यामध्ये अतिशय सिक्युरिटीच्या हिशोबानं, प्रोटेक्शनच्या हिशोबानं संरक्षण भिंत आहे. एखादा कार्यक्रम झाला तिथं त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष राहू शकते. पोलीस प्रशासन असेल, संपूर्ण गावकरी असतील, लाईटची व्यवस्था, दिवाबत्तीची व्यवस्था, कंपाऊंड वॉल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला, संरक्षणाच्या दृष्टीने विचार केला. तुम्ही बघितलं आहे त्यावेळेससुद्धा म्हणजे जेवढे पुरुष होते त्यापेक्षा अधिक महिला त्या सांस्कृतिक कला महोत्सवाला होत्या. परंतु काहीतरी गालबोट लावायचं, काहीतरी ब्लॅकमेलिंग करायचं, काहीतरी ब्लॅकमेलिंग करायचं, असं काही झालं.
एखादी राहतात बेवकूफ, तक्रारच झालेलं माहीत नाही आम्हाला.
आणि त्या तक्रार करण्यात माझ्या गावात, आता तुम्ही बसा इथं पत्रकार आहेत, तुमचा विषय नाही, तुम्ही बोलू नका.
आता आहेत तक्रार आम्हाला माहीतच नाही. नाही नाही, म्हणल्या कळालं मला, मला कळालं पत्रकारला बोलल्या बस बरं.
हां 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 तर त्या अनुषंगानं माझ्या गावातल्या किंवा परिसरातल्या कोणीही तक्रार केली नाही. पण काही जणांना सवय राहते कुठून तरी माहिती घ्यायची, काहीतरी तक्रार करायची. जिल्हा परिषदच्या शाळेची आम्ही रीतसर नेहमी परवानगी घेतो. कुस्ती स्पर्धा, कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन आणि ते नेहमीप्रमाणे होते. आणि योगायोगानं त्यावेळेस तर ज्यावेळेस त्यावेळेस कार्यक्रम झाला होता त्यावेळेस योगायोगानं सुट्टी होती, सुट्टीचा दिवस होता, रीतसर परवानगी घेतली होती, संध्याकाळचा कार्यक्रम होता. परंतु काहीतरी कुठल्या तरी शिक्षकाला, मुख्याध्यापकाला किंवा प्रशासनात काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला वेठीस धरायचं म्हणून काही जणांचा ते प्रयत्न होता. पण त्याच्यानं आमच्या गावकऱ्याच्या एकात्मतेला किंवा आमच्या सांप्रदायिक कार्यक्रमाला किंवा नेहमी आम्ही जे चालित कार्यक्रमाला कुठलाही गालबोट लागलं नाही किंवा ज्यांना कोणी पेपरबाजी काही जणांचा करण्याचा प्रयत्न केले. खंडोबा आहे, आम्हाला खंडोबाचा प्रचंड आशीर्वाद आहे आणि खंडोबाच्या आशीर्वादानं कुठलंही मस्तीवाल काम आम्ही कधीच केलं नाही आणि इथून पुढेही नाही. जे परंपरेनुसार चालू आहे ते चालू राहणारच. कोणी काही केलं तरी आम्ही आमच्या गावकऱ्यांच्या संमतीनं आम्ही ते सगळे आम्ही उपक्रम जे गावकरी सांगतील त्याप्रमाणे आम्ही करणार. कोणी एखाद्यानं काही तक्रार केली तर त्या तक्रारीचा किंवा ह्याचा पेपरच्या बातमीची आम्ही कुठली गंभीर गंभीर दखल घेणार नाही, कारण संपूर्ण गावाची यात्रा आहे, संपूर्ण गावकरी एकत्रित येऊन यात्रा घेतात, लोकवर्गणीतून ती यात्रा होते आणि गावातले सर्वजण लोक कायदा हा हातात न घेता कायद्याची बाजू राखूनच, कायद्याचं आचरण करूनच, कायद्याला कुठेही धक्का न लागता या पद्धतीनंच आम्ही सगळे गावकरी, कारण माझ्या गावात अनेक लोक शासकीय सेवेत काम करणारे लोक आहेत, अनेक शासकीय सेवेत काम करणारे लोक तिथं हजर होते, अनेक माता भगिनी होत्या, आमच्या कुटुंबातील महिला होत्या. त्यामुळं अश्लील डान्स होता कसा होता ते आम्हाला माहीत आहे, आमच्या खंडोबाला माहीत आहे. त्या एखाद्या तक्रार करण्याची बुद्धी त्याची कमी बुद्धी असेल असं आपण समजू.
धन्यवाद.
करतोय, निवडणुका कधी लागतील <clears throat> काय नाही त्याबद्दलची मला काय पूर्ण कल्पना नाही, कारण अनेक न्यायप्रविष्ट गोष्टी होत आहेत. त्यामुळं त्यावेळेसही तुमचं सहकार्य राहावं. या अगोदरही तुमचं सहकार्य राहिलेलं आहे. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला, कुठलाही राजकीय वारसा नसलेला सर्वसामान्य कुटुंबातला बहुजन समाजातला एक कार्यकर्ता आहे. ह्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी <clears throat> मी प्रयत्न करत आहे. मी माझ्या पक्षाकडे रीतसर उमेदवारीची मागणी मी माझ्या पत्नीसाठी मागणी केलेली आहे, त्याकडेही तुमचं लक्ष राहावं इथून पुढं, तीही माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. मला कुठलाही राजकीय वारसा नाही किंवा कुठलाही प्रस्थापित नेता नाही, मी कुठला काही कारखानदार किंवा मोठा कॉन्ट्रॅक्टर किंवा पैसेवाला माणूस नाही, पण तुमच्या सुखादुखामध्ये येणारा सहकारी आहे, तरुण सहकारी आहे, ह्यासाठी तुमचं लक्ष राहावं ह्या खंडोबाच्या पायथ्याशी, हे एक माझं तुम्हाला नम्रतेचं विनंतीपूर्वक तुम्हाला माझं आव्हान आहे.